छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करू. भिवंडी लोकसभा महाविजय दोन हजार चार चोवीसच्या निमित्ताने वाडा मंडलामधील उपस्थित या बैठकीसाठी सर्वांचे आपले लाडके मार्गदर्शक आदरणीय केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल पाटील साहेब, विभागाचे संघटन मंत्री हेमंतजी म्हात्रे, या जिल्ह्याचे महासचिव अवसरकर, ज्योतिताई भोये, भोये सर, सवरासाहेब, त्याचबरोबर सर्व मान्यवर. दोन हजार चोवीसची निवडणूक ही दोन हजार चौदा, एकोणीस आणि चोवीस अशी अजिबात नाही आहे. मी जर तुम्हाला याच्यामध्ये विचारलं तर दोन हजार एकोणीसचं कोविड आलं आणि दोन हजार वीसला लस उपलब्ध झाली, त्याच्यामध्ये कोणी लस घेतली नाही असं कोणी आहे का? म्हणजे प्रत्येकाने लस घेतलेली आहे. केंद्र सरकारचा थेट लाभार्थी आपण झालेलो आहोत. कोविडपासून ते आतापर्यंत आणि पुढची पाच वर्ष सतत माझ्या देशातल्या ऐंशी कोटी लोकांना रोजचं अन्नधान्य हे रेशनवर मोफत दिलं जाईल. याच्यामध्ये कोण असं आहे का माझ्या घरात सरकारकडनं येणारं मोफत रेशनच भेटत नाही असं कोणी आहे का? तुम्हाला भेटत नाही का? तुम्ही जात नाहीत रेशनवर.
ऑनलाईन झालं ना सध्या, ऑनलाईन झालेलं नाही. तहसीलमध्ये गेलं की ऑनलाईन करू.
ऑनलाईन ऑनलाईनचं वाक्य आहे तुमचं. म्हणजे ऐंशी कोटी लोकांना रोजची जेवणाची चिंता जे सरकार करतो, माझ्या देशातला प्रत्येक नागरिक हा सुदृढ असला पाहिजे. माझ्या देशातल्या नागरिकाला स्वतःच्या आरोग्यावरचा खर्च आहे, स्वतःच्या आजारपणावरचा खर्च आहे, तोही वाचला पाहिजे, त्यासाठी वेगळी योजना आणली पाहिजे. माझ्या देशातला प्रत्येक कुटुंब हा पक्क्या घरामध्ये राहिला पाहिजे, तीही योजना आणली पाहिजे. चुलीवरचं जेवण बनवणाऱ्या माझ्या भगिनीचा डोळ्यामध्ये धूर जातो, त्या धुरापासून फुफ्फुसासारखे वेगवेगळे रोग होतात, ते रोग होणार नाही यासाठी काळजी घेतली गेली. लाईटचं बिल परवडत नाही म्हणून एलईडीची उजाला बल्बची योजना आणली. अशा असंख्य योजना शेतकऱ्यांपासून तरुणांपर्यंत सर्वांसाठी असंख्य योजना ज्यांनी अंमलात आणल्या, अशा सरकारला ही निवडणूक लढवणं, या सरकारसाठी आम्ही या निवडणुकीत सहभागी होणं म्हणजे आमच्या देशासाठी, आमच्या धर्मासाठी, आमच्या पुढच्या पिढीसाठी आम्ही काहीतरी करणं असं आहे. मित्रांनो, देशातली ही निवडणूक आहे, ही माझ्या ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ग्राम नगरपंचायतची निवडणूक नाहीये, ही राष्ट्रीय पातळीवरची निवडणूक आहे. माझा माझी पुढची पिढी कुठे असलं पाहिजे, माझा मी जो बघतो स्वप्न, ते माझं स्वप्न काय असलं पाहिजे, हे स्वप्न साकारण्याचं काम जे सरकार करतात ते सरकार म्हणजे केंद्र सरकार आहे, ते सरकार म्हणजे मोदी सरकार आहे. आणि तुम्ही निवडून देणारे खासदार हे फक्त खासदार नाही आहेत, तर देशाचं प्रतिनिधित्व करणारे केंद्रीय मंत्री आहेत. म्हणजे तुमच्या हातात किती मोठी संधी आहे. वाय बी पाटलांनी म्हटलं पस्तीस हजार मतांची बेरीज आम्ही करून देतो. मी म्हटलं एक लाख सात हजार मत आहेत, पन्नास टक्केची लढाई लढायची म्हटली तरी पण तुम्हाला कमीत कमी साठ हजार मतं या तुमच्या वाडा मंडळातनं दिली पाहिजेत, त्या तरच ते शक्य होणार आहे. म्हणजे साठ हजार मतं ही आपल्या वाडा मंडळातनं दिली तरच आम्ही समजू शकतो खरोखर मागच्या दहा वर्षातल्या ज्या सोयी सुविधा केंद्र सरकारने दिल्या या सोयी सुविधा आम्हाला समजलेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक मतदाराला मतदानापर्यंत घेऊन जाण्याचं काम हे आमचं आहे. त्या मतदानाचं भारतीय जनता पार्टीच्या मतामध्ये परावर्तित करण्याचं काम हे आमचं आहे. तरच आम्ही समजू शकतो आम्हाला हे राष्ट्र समजलं, आम्हाला हे मतदान समजलं, आम्हाला विकास समजला. देशामध्ये असं कोणतं क्षेत्र आहे का त्या क्षेत्रामध्ये विकास दिसत नाहीये? म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये मनरेगासारखी जी योजना होती, आज त्या योजनेवर काम करायला माणसं नाहीयेत, कारण प्रत्येकाचं जीवनमान उंचावलेलं आहे. दहा वर्षातला जर प्रत्येकाचा आयुष्यमानाचा विचार केला तर आम्ही किती पुढे गेलेलो आहोत. दहा वर्षाचा मागचा इतिहास बघितला तर लक्षात येईल का घोटाळ्यांचं सरकार होतं, रोज कुठं ना कुठं घोटाळे निघत होते. त्यावेळेच्या केंद्र सरकारमध्ये असं एकही क्षेत्र नव्हतं, एकही विभाग नव्हतं की त्या विभागामध्ये घोटाळे होत नव्हते. आणि मागच्या दहा वर्षाचा इतिहास बघितला तर दहा वर्षामध्ये कुठेही बोट ठेवायला जागा नाही, कुठलाही घोटाळ्याचा विषय नाही, कुठे भ्रष्टाचाराचा विषय नाही, कुठल्याही नेत्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले नाहीयेत. काय तुम्ही आम्ही निवडून दिलेलं सरकार होतं, तुम्ही आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी होते, म्हणून हे शक्य झालं. म्हणून आम्हाला जर हे राष्ट्र सुरळीत करायचंय, राष्ट्र सुरक्षित करायचंय, जगामध्ये राष्ट्राला समर्पित असं काम करायचं असेल, राष्ट्राला जगामध्ये भारत माते विश्वगुरु विराजमान करायचं असेल, तर आम्हाला आमचा खासदार, आमच्या विचारांचा खासदार, आमच्या मतांचा खासदार, आम्ही जे स्वप्न बघतो ते स्वप्न पूर्ती करणारा खासदार निवडून द्यायचा असेल तर आम्हाला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जे आमच्या समोर आहेत माननीय कपिल पाटील साहेब यांना निवडून देणं गरजेचं आहे. हे फक्त आम्ही मत देऊन चालणार नाहीये. आमच्या आजूबाजूचे पाच घरं, आमच्या उजवीकडची पाच घरं, अशा कमीत कमी प्रत्येकाने दहा घरांची जर जबाबदारी घेतली तर हे शक्य होईल. दहा घरामधली चाळीस मतं ही प्रत्येकाने परावर्तित काम करण्याचं केलं तर हे तुमचं कार्य हे भारतीय जनता पार्टीसाठी नाहीये, तुमचं कार्य हे कपिल पाटलांसाठी नाहीये, तुमचं कार्य हे राष्ट्रासाठी असेल. ही निवडणूक राष्ट्राची निवडणूक आहे, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही नगरपंचायतची निवडणूक नाहीये.
का फक्त मीच काम करेन, झालं तर झालं, नाही तर सोडून देतो, इथपर्यंतची निवडणूक नाहीये. ही देशासाठी काहीतरी करण्याची निवडणूक आहे, माझ्या पुढच्या पिढीसाठी काहीतरी करण्याची निवडणूक आहे, माझ्या समाजासाठी काहीतरी करण्याची निवडणूक आहे. तर तुम्ही ज्या वेळेला केंद्रातलं सरकार बदलणार, केंद्रातलं सरकार तुम्ही एकदा सक्षम करणार, तरच तुमची पुढची पिढी सक्षम होते, माझं गाव सक्षम होणार, माझं राष्ट्र सक्षम होणार. आणि यासाठी ही निवडणूक देशाची निवडणूक म्हणून आम्हाला काम करायची आहे. ही निवडणूक यासाठी आम्ही मनापासून स्वीकारायची आहे का हे आमचे उमेदवार हे आमच्या विभागातून किमान साठ हजार मतांनी निवडून आले पाहिजेत, या दृष्टीने आम्ही प्रयत्न करायचे आहेत. धन्यवाद.